नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे दर्श अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. अमावस्येच्या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करून दान केलं जातं. या दिवशी आपण स्नान करून दान केलं तर आपल्या पितरांचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होतो. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते आणि त्याचबरोबर या दिवशी अनेक उपायसुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला या अमावस्येच्या दिवशी रात्री उंबरठ्यावरती अशा 3 वस्तू या जाळायच्या आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदेल, घरातील नजरबाधा, कटकटी, करणीबाधा नष्ट होईल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अनेक जणांना अमावस्येच्या दिवशी त्रास देखील होतो, जसे की डोकं दुखणं, कोणाशी बोलावंसं न वाटणं, त्याचबरोबर अंग जड पडणं किंवा बघा असं झोपून राहावंसं वाटतं, चिडचिड होते. तर या सगळ्या गोष्टी होत असल्यामुळे अनेकांना वाटतं की अमावस्या हा दिवस चांगला नाही. परंतु खरं तर अमावस्या हा दिवस नाही, तर अमावस्याच्या दिवशी बघा चंद्र जो आहे तर तो पूर्ण काळोख होतो, तो मनाचा राजा असतो आणि यामुळे आपल्या कुंडलीमधले जे ग्रह असतात ते खालीवर कमकुवत किंवा मजबूत होत असतात. यामुळे आपल्यामध्ये चांगले आणि वाईट जे आहे तर ते बदल घडून येतात. बऱ्याच जणांना अमावस्येच्या दिवशी काही गोष्टी चांगल्या पण घडतात आणि बऱ्याच जणांसोबत वाईट घडतात. तर आपल्या कुंडलीतल्या ग्रहांनुसार या गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. अमावस्येचा प्रारंभ जो आहे तर तो आज संध्याकाळी 6:18 होणार आहे. यामुळे तुम्ही आजही हा उपाय 6 नंतर न करू शकतात किंवा तुम्ही उद्या देखील केला तरीसुद्धा चालेल. दोनही दिवस अमावस्या असल्यामुळे दोन्ही दिवस आपल्याला उपाय आणि सेवा या करता येणार आहे. उपाय करण्याची वेळ जी आहे ती फक्त संध्याकाळी आपल्याला करायचं आहे. जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्या वेळेपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. उपाय का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैशांच्या सतत अडचणी येत असेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत भांडणं, कलह, मतभेद होत असेल, तसेच आपल्या घराला नजर लागली आहे, घरामध्ये काही नकारात्मकता आहे, त्याचबरोबर घरातलं दारिद्र्य आणि गरिबी ही संपत नसेल तर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण अमावस्येच्या दिवशी आपण जेवढे पण उपाय करतो नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी, ते खूप महत्त्वाचे आणि प्रभावी असतात आणि हे उपाय केल्याने नक्कीच आपल्याला त्याचं फळ जे आहे तर ते प्राप्त होतं. तर पहा, उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला या भांड्यामध्ये जी शेणाची गौरी असते बघा, गाईच्या शेणापासून जी गौरी बनते तर ती तुम्हाला थोडासा एक तुकडा घ्यायचा आहे. ही गौरी बघा, जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला 30 रुपयाला एक छोटंसं पॅकेट जे आहे तर ते मिळतं, तर तुम्ही तिथूनही आणू शकतात किंवा तुमच्या घरी असेल गाई तर तुम्ही ती गौरी वापरली तरीसुद्धा चालेल. थोडीशी गौरी त्यामध्ये टाकायची आहे, त्यावर तुम्हाला एक अर्धा चमचाभर शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 7 कापराच्या वड्या ज्या असतात तर त्या तुम्हाला त्यावरती ठेवायच्या आहे. यानंतर तुम्हाला यावरती जी पिवळी मोहरी असते बघा, तर थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला टाकायची आहे. पिवळी मोहरी ही नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते, यामुळे आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी त्यावरती टाकायची आहे. त्याचबरोबर अगदी चिमूटभर तुम्हाला खडे मीठ जे असतं तर ते घ्यायचं आहे आणि हे खडे मीठ घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत तुम्हाला 7-7 वेळा उतरवून ते खडे मीठसुद्धा तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे काळे तीळ असेल तर तुम्हाला अगदी चिमूटभर काळे तीळ घेऊन त्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत आणि तुम्हाला तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. आता प्रज्वलित कुठे करायचा, जिथे कुठे तुमचं घराचा शेवटचा कोपरा असेल त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला ते भांडं ठेवून ते तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. यानंतर ते भांडं तिथून तुम्हाला उचलायचं आहे आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला ते फिरवायचं आहे. प्रत्येक रूममध्ये आपल्याला हे भांडं फिरवायचं आहे. यानंतर हे भांडं घेऊन काही वेळासाठी आपल्या देवघरासमोर आपल्याला ठेवायचं आहे. देवघरासमोर ठेवल्यानंतर पुन्हा तिथून उचलायचं आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती जाऊन आपल्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला ते भांडं आहे तर ते ओवाळून घ्यायचं आहे. ओवाळल्यानंतर तुम्हाला ते भांडं उंबरठ्यावर ते मधोमध ठेवून द्यायचं आहे. उपाय करत असताना तुम्हाला shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवीचा जो मंत्र असेल त्या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकतात किंवा जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता.
उपाय करत असताना दरवाजा, खिडक्या ज्या आहेत त्या सगळ्या तुम्हाला उघड्या ठेवायच्या आहेत आणि यानंतर हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने बघा आपल्या घरातली अलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल, घरामध्ये लक्ष्मी नांदेल. घरात काही नजरबाधा असेल, नकारात्मकता असेल, वाईट शक्ती असेल, कोणी आपल्याला करणी बाधा केलेली असेल घराला, घरातल्या व्यक्तींना, तर ती घराच्या बाहेर जाईल. सोबतच घरातलं दारिद्र्य आणि गरिबी ही सुद्धा नष्ट होईल. म्हणून हा एक उपाय आपल्याला आज रात्री किंवा उद्या रात्री नक्की करायचा आहे. उपाय करून झाल्यानंतर ना ते भांडं तुम्हाला थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत दरवाजा आपला उघडाच ठेवायचा आहे आणि थंड झाल्यानंतर त्यातली जी राख असते तर त्या राखेचा घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपड्यावर तुम्हाला एक एक टिळक लावायचा आहे. त्यात थोडं पाणी टाकायचं आहे आणि आपल्या उंबरठ्यावरती ज्या प्रकारे आपण हळदीचं लेपन करतो त्या प्रकारे तुम्हाला हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्यावरती करायचं आहे. आणि असा एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. करून पहा, त्याचा तुम्हाला नक्कीच रिझल्ट हा दिसून येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.